ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी असून वीज दरात टप्प्याटप्प्याने लक्षणीय कपात होणार आहे. यामुळे ग्राहकांना आता अधिक स्वस्त दरात वीज उपलब्ध होणार आहे. पहिल्या वर्षी वीज दरात दहा टक्के कपात करण्यात येणार असून पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्यानं एकूण सव्वीस टक्क्यांपर्यंत दर कमी केले जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी ट्विटच्या माध्यमातून दिली आहे. पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्र सरकारनं मंजुरी दिली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे पुणेकरांच्या मेट्रो प्रवास अधिक विस्तारित होणार आहे. वनाज चांदणी चौक आणि रामवाडी वाघोली ते विठ्ठलवाडी कॉरिडॉर हे दोन नवीन मार्ग टप्प्यात समाविष्ट आहेत. एकूण बारा पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटर लांबीच्या या मार्गावर तेरा स्थानकं असतील, जी बावधन, कोथरूड, खराडी आणि वाघोली सारख्या भागांना जोडतील. कोल्हापूर जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसानं कळंबा तलाव ओव्हरफ्लो झालाय. कोल्हापुरातल्या मंगळवार पेठ आणि इतर भागांना पाणी पुरवठा करणारा कळंबा तलाव आता पूर्ण क्षमतेनं भरलाय. दरम्यान प्रत्येक पावसाळ्यात कोल्हापूरकर कधी एकदा कळंबा तलाव ओव्हरफ्लो होतोय आणि तलावातून ओसंडून वाहणाऱ्या पाण्यांमध्ये चिंब भिजून जाण्याचा आनंद घेतोय याचीच वाट पाहत असतात. कोल्हापूरकरांना आता तलावातील पाण्याचा आनंद घेता येणार आहे. पुण्याच्या सिम्बायोसिस युनिव्हर्सिटी आणि नॅशनल डिफेन्स अकॅडमी यांच्यात एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार झालाय. या करारामार्फत वैद्यकीय किंवा अन्य कारणांमुळे बोर्ड आउट झालेल्या एन डी ए कॅडेट्ससाठी उच्च शिक्षणाचा नवा मार्ग खुला करण्यात आल्याची माहिती सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या चान्सलर डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी दिली आहे. पात्र कॅडेटना बी टेक आणि बी बी ए समकक्ष अभ्यासक्रमांमध्ये थेट प्रवेश मिळणार आहे. दिव्यांग, अनाथ आणि वंचितांना उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षणाची संधी देण्यासाठी कार्यरत असलेला मनोबल प्रकल्प आता दिल्ली येथे सुरू होणार आहे. दीपस्तंभ फाउंडेशनच्या वतीनं सुरू असलेला हा प्रेरणादायी प्रकल्प जळगाव आणि पुणे शहरानंतर आता राजधानी दिल्लीत सुरू होणार आहे. याबाबतची माहिती मनोबल उपक्रमाचे विभाग प्रमुख मिलिंद पाटील यांनी दिली आहे.
भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला काल ॲक्सियम मिशन चार अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी रवाना झाले. त्यांच्यासोबत इतर तीन अंतराळवीर अंतराळ स्थानकात जात असून फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून हे मिशन लॉन्च करण्यात आले. सर्व अंतराळवीरांनी स्पेसएक्सच्या फाल्कन नऊ रॉकेटला जोडलेल्या ड्रॅगन कॅप्सूलमधून उड्डाण केले. प्रक्षेपण यशस्वी झाल्यावर शुभांशूच्या पालकांनी आनंद व्यक्त केलाय. ऑपरेशन सिंधू अंतर्गत बुधवारी दोनशे चोवीस भारतीय नागरिक इस्रायलमधून भारतात परतले. इराण इस्रायल तणावादरम्यान दोन्ही देशांकडून आतापर्यंत तीन हजार तीनशे चौऱ्याण्णव भारतीयांना भारतात आणण्यात आले. यापूर्वी चोवीस जून रोजी इराणहून दोनशे ब्याऐंशी भारतीयांना घेऊन एक विमान दिल्लीला पोहोचले. काल राष्ट्रपती भवनात आमिर खानच्या सितारे जमीन पर चित्रपटाचे स्पेशल स्क्रीनिंग करण्यात आलं. यावेळी आमिर खाननं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. राष्ट्रपती आणि इतर मान्यवरांसाठी आमिरनं त्यांच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सितारे जमीन पर या चित्रपटाचे विशेष प्रदर्शन राष्ट्रपती भवनात आयोजित केलं होतं. यावेळी चित्रपटातील संपूर्ण कलाकार उपस्थित होते. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.